नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावरनं वापस आले. अमेरिकेमध्ये आपण काय काय कमवलं, काय काय गमवलं याच्याबद्दल बरेचसे कार्यक्रम तुम्ही ऐकले असतील, परंतु पूर्ण देश अभिभावत आहे की अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राकडे जाऊन मोदी भरपूर घेऊन आले. काय काय देऊन आले याचा विचारच नाही, पण जे घेऊन आले ते काय होतं, ते किती कामाचं की त्रासाचं, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न याच्यासाठी आत उद्भवतो कारण अमेरिकेने भारताला F-35 Lightning II या नावाचं फायटर जेट द्यायचं प्रॉमिस केलं आणि हा फार मोठा विजय आहे भारताचा असं प्रतीत करायला लावावं लागलं. भारताला F-35 पाहिजे होतं का हा प्रश्न कोणीही विचारला नाही, पण त्यांना आपलं सामान विकायचं आहे, त्यामुळे ते आपल्या माथी मारतायत. आणि मारती का मारतो असं मी म्हणतो, कारण एलॉन मस्क हा कोणी छोटा मोठा उद्योगपती नाही. सध्या एलॉन मस्क सरकार आहे अमेरिकेमध्ये, तो तिथला अडाणी आहे, व्हाईट हाऊसमध्ये बसतो, विदेश नीतीवर इम्पॅक्ट करतो, बिझनेस कॉर्पोरेट सेक्टरचं फार मोठं हित साधण्याचा प्रयत्न करतो. त्या एलॉन मस्कनी या F-35 Lightning II नावाच्या फायटर जेटबद्दल काय विचार व्यक्त केले हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी एक्सवर म्हणजे ट्विटरवर एक ट्विट केलं. एलन मस्क एक ट्विट आहे, इंग्लिशमध्ये असं आहे ते, F-13 was broken at the requirement level. It was required to be too many things by too many people. F-13 हे ब्रोकन डिझाईन आहे, हे काही कामाचं नाही, कारण जे गोष्टी आपल्याला पाहिजे होत्या त्या त्यात नाहीत. यासाठी की प्रत्येक माणसाने काय पाहिजे हे त्याच्यात टाकायचा प्रयत्न केला आणि बऱ्याचशा गोष्टी एकत्र झाल्यामुळे सगळं मिसफायर झालं. It was required to be too many things by too many people. पुढे तो म्हणतो, this made it an expensive and complex jack of all trades and master of none. Success was never in the set of possible outcome. ये सबसे एक्सपेंसिव प्रॉडक्ट है jack of all master of none. मतलब सगळ्याच गोष्टी तुम्हाला येतात आणि एकही गोष्ट धड येत नाही. एक ना धड भाराभर चिंध्या, हा शुद्ध मराठीत त्याचा ट्रान्सलेशन आहे. त्यामुळे जे पाहिजे ते याच्यातनं आम्हाला मिळू शकलं नाही. पुढे म्हणतो तो, and manned fighter jet are obsolete in the age of drone anyway, will just get pilot killed. तो म्हणतो पायलटद्वारा चलित विमानं आजच्या डेटमध्ये कालबाह्य झालेली आहेत, जुनी झालेली आहे ही कल्पना. आता ड्रोनचं युग आहे, त्यामुळे आपण काय करणार? या प्लेनमध्ये फक्त आपण आपला मरताना पायलटला पाहणार का आपल्या पायलटांना मरताना पाहणार? आणि हे ते कशामुळे म्हणतात? हे एलन मस्क नुसतं, कारण फार मोठा तो उद्योगपती नाही, टेक्नोक्रॅट आहे. टेक्नॉलॉजीमध्ये त्याचा फार मोठा हात आहे. कारण कितीतरी वेळा हे प्लेन क्रॅश झालेलं आहे आणि जेव्हा हे प्लेन क्रॅश होतं तेव्हा अमेरिकेच्या सरकारला प्रत्येक प्लेन मागे 832 करोड रुपये खर्च होतात. 832 करोड. मागच्याच वर्षी न्यू मेक्सिकोला अल्बुकर्क इंटरनॅशनल एअरपोर्ट येथे या F-35ने उड्डाण घेतलं आणि उड्डाण घेतल्या घेतल्या खाली पडलं, क्रॅश, काहीच मलबा खाली. त्यानंतर साऊथ कॅरोलिनाच्या मिलिटरी बेसवरनं टेक ऑफ केलं आणि नंतर ते गायब झालं. शोध घेतल्यावर 96 किलोमीटर दूर विलियम्सबर्ग काउंटी या क्षेत्रात त्याचे अवशेष सापडले. त्यामुळे अमेरिकेनं आपल्याला त्यांच्याकडचा कबाड तर दिला नाही ना, आणि भारत तो सगळा कबाड घेऊन तर येत नाही ना. नको असलेल्या वस्तू आपल्याला आपल्या माती तर मारत नाही ना. जे कुठं विकल्या जात नाही ते तर आपल्या माथी मारत नाही ना. कारण आपल्याकडे एक परंपरा आहे आणि ते प्रोसेस आहे. आपल्या एअरफोर्सला काय पाहिजे, आपल्या आर्मीला काय पाहिजे, आपल्या नेव्हीला काय पाहिजे, हे ती लोक ठरवतात. कारण आपल्याकडे वेगळं क्लायमेट, आपलं एक उपमहाद्वीप आहे, आपल्याकडे समुद्र आहे, आपल्याकडे वाळवंट आहे, आपल्याकडे पहाडी एरिया आहे, जंगलं आहेत बॉर्डरवर.
आपलं क्लायमेट वेगळं आहे, आपलं ट्रॉपिकल क्लायमेट आहे. त्यामुळं आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपल्याला जे सूट होते ते आपण घेतो. रॅफल्स असंच विकत घेतलं नव्हतं गेलं. जेव्हा देशाला विमान घ्यायची होती फायटर, तेव्हा सुखोईपासून कितीतरी कंपनीने, मतलब युकेच्या, लंडनच्या, इंग्लंडच्या कंपन्या आल्या, अमेरिकन कंपनीज आल्या, फ्रान्सच्या कंपन्या आल्या, जर्मनीच्या कंपन्या आल्या, रशियन कंपनीज होत्या. या सगळ्यांनी आपापले प्रॉडक्ट दाखवले. त्यामध्ये भारतासाठी सूट कुठलं होऊ शकतं त्यात ते रॅफल झिरो डाऊन झालं. आणि मग युपीएच्या काळात रॅफलचा पहिला सौदा तय झाला आणि मोदींनी तो एक्झिक्यूट केला. तो वेगळ्या अर्थाने एक्झिक्यूट केला, त्याची किमती वाढल्या, प्लेन कमी झाले, ते गोष्ट वेगळी, आपण त्यात जात नाही. पण रॅफल हे डोक्यावर थोपलेलं नव्हतं. रॅफल हे आपल्या एअरफोर्सनी सिलेक्ट केलं होतं. F-35 कोणाला विचारून आपण सौद्याला हो म्हणालो? आपल्या एअरफोर्सला तो पाहिजे का? असंच एक तिकडनं सांगण्यात येतं की एक vehicle, armed vehicle, armoured vehicle आपल्याला ते देत आहेत आणि फार जबरदस्त आहे ते असं सांगण्यात येतं. पण रिपोर्ट्स असे आहेत आपल्याकडे की त्या कंपनीची लोक एका वर्षापासून आपल्याकडे ट्रायल देत होते आणि नॉर्थ ईस्टमध्ये त्या ट्रायल फेल झाल्या, कारण नॉर्थ ईस्टमध्ये छोट्या छोट्या नद्या आहेत, ओढे आहेत, कारण तो पहाडी क्षेत्र आहे. तिथं तो जिथे ओढा आला, नदी आली, छोटा नाला आला की तिथं तो फेल होऊन जातं. मग ते आपल्या कशा कामाचं जर अमेरिका आपल्याला देत असेल तर? एकूण जेव्हा आपण अमेरिकेकडे गेलो तेव्हा आपण याचक म्हणून गेलो होतो का? अमेरिकेने आपल्याला सांगितलं तुम्ही आमचं तेल घ्या, तुमचं गॅस घ्या, आणि आपण हो म्हणालो. अमेरिका इतक्या दूरवरनं गॅस आणि तेल आणण्याचा खर्च किती? आणि अमेरिका इतकी शहाणी आहे, आपल्याला सर्वात चांगलं इराणचं तेल मिळतं, स्वस्तच नव्हे तर तेवढ्या चांगल्या क्वालिटीचं होतं की त्याला रिफाईन करण्याचा खर्च फार कमी येतो आणि बाकी क्रूडचा खर्च डबलच येतो. तर आपण इराणचं तेल, त्यांनी इराणवर बंदी घातली, ते रशियाचं तेल आपल्याला घेऊ देणार नाहीत. आणि ते म्हणाले तुम्ही अमेरिकेवरून इतक्या दुरून तेल आणायचं, आपल्या समोर मिडल ईस्ट आहे, तिथनं तेल येतं, इराण आहे, इकडं हाकेनं पाठीमागं पाहिलं की रशिया आहे, पण तो गॅस पण तो देणार, तेल तो देणार, दारू पण तिकडनं येणार पिण्यासाठी. आपल्या आता सरकारनं 50% त्याच्यावर ड्युटी आणली खाली. काय काय तुम्ही विकून आला साहेब?
अहो, तुम्ही तेल घ्या, दारू घ्या, सर्व घ्या, देशाचं नुकसान झालं तर देशाचे लोक रात्रंदिवस मेहनत करून ते नुकसान भरपाई करतील. पण ह्या जर फ्लाइंग कॉफिन जर तुम्ही घेऊन आल्या, हे जर असे जेट क्रॅश व्हायला लागले F-35, पैशाचं नुकसान सोडा हो, एक एक पायलट, एक एक भारताचा जाबाज पायलट. कारण मी नेहमी म्हणतो, मशीन इम्पॉर्टंट नसते, त्याच्या पाठीमागचा माणूस इम्पॉर्टंट असतो. पाकिस्तानच्या युद्धात पाकिस्तानकडे साबर जेट होते, तर आपल्या जेटनी साबर जेटचा धुळा उडवला. आणि आता आत्ता F-16 नावाचं अमेरिकेचं एवढं चांगलं प्लेन भारताने गनडाऊन केलं आपल्या पायलटने. तो आपले पायलट आहेत, त्यांच्या जीवानिशी खेळायचं आपण फक्त आपला उदो उदो करून घेण्यासाठी. ही गोष्ट फार भयावह होती, त्यामुळे तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तो नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.